तुम्हाला त्याच्या लाईफमध्ये किंवा नोकरीपर्यंतचा जो काळ आहे त्याचा लहानपणापासून ते आजपर्यंत खरंच एक पिक्चर निघाला, एवढा संघर्षाचा त्याचा एक काळ आहे. ते तुम्हाला त्यानं त्याच्या भाषेमध्ये आणि तुम्हाला परत प्रेरणा मिळेल. कारण का म्हणालो मी तुम्हाला असं, कारण बोलण्याची स्किल त्याच्याकडे आहे, कारण त्यानं लहान लेकरांचे क्लास पण घेतले, त्यामुळे त्याची स्टेज डेअरिंग 100% आहे हे मला पण माहीत आहे. त्याच्यामुळं इंस्टाला आपण लाईव्ह पण त्याचा करायला लागलो, तुम्हाला पुन्हा पुन्हा पण ऐकायला भेटेल. तुम्हाला तुम्हाला पुन्हा पुन्हा पण ते ऐकायला मिळेल, त्याचं जीवन कसं संघर्षामध्ये गेलेलं आहे, काय झालेलं आहे. अरे ते लय स्टँडर्ड आहे, ते 56,000चं आहे ते. तुम्हाला परत बघताना पण तुम्हाला तेवढंच म्हणजे तेवढ्याच प्रेरणा वाटेल तुम्हाला. त्यानं लहानपणापासून ते आज तागायपर्यंत मी असं समजतो की त्याच्या हार्डवर्क पुढं तुमचं हार्डवर्क तर काहीच नाही. खरंच प्रेरणादायी आहे. तुम्ही एकदा ऐका त्याच्या तोंडून की त्यानं म्हणजे काय संघर्ष केला त्याच्या लाईफमध्ये, ते तुम्हाला जाणवत, त्यानं त्याचं मनोगत व्यक्त करेल.
धन्यवाद सर. सर्वप्रथम आई तुळजाभवानीला वंदन करून स्वराज्याचे थोरले धनी छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे धाकटे धनी धर्मवीर संभाजीराजे यांना सुद्धा वंदन करून आणि सर्वप्रथम माननीय भोसले सर आणि तुम्ही सर्वांनी माझा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे अजून एकदा धन्यवाद. आणि सर्वप्रथम माझी तुम्हाला ओळख करून देतो. माझं नाव अक्षय कलावती महादेव मुळू, राहणार बसवंतवाडी. माझं पद म्हणजे मी जिथे लागलो आता ते धाराशिव, आपलं जिल्हा न्यायालय धाराशिव या ठिकाणी कनिष्ठ लिपिक म्हणून माझी निवड झाली आहे आणि त्या लिस्टमध्ये माझा 15वा क्रमांक आहे.
मी तुम्हाला माझ्या लहानपणापासून जे आतापर्यंत जेवढी काय कहाणी आहे मी तुम्हाला थोड्या वेळ एक 5-10 मिनिटात सांगू शकतो. माझं लहानपण गेलं ते तामलवाडीला, म्हणजे मामाच्या गावाला. कारण घरची परिस्थिती अशी होती की वडील दुसऱ्या शेतात सालगडी म्हणून कामाला आहे. आता सध्या वडील दुसऱ्या शेतात सालगडी म्हणून कामाला आहे, आई दुसऱ्या शेतात दररोज कामाला जाते. मग अशी परिस्थिती असल्यामुळे लहानपणापासून मी तामलवाडी या ठिकाणी मामाच्या गावाला राहत होतो. तिथे जवळजवळ मी 10वीपर्यंत शिक्षण केलं. 10वीमध्ये मला 82.7% घेऊन मी 10वी उत्तीर्ण झालो. तो काळ गेल्यानंतर 11वीसाठी मी आपल्या इथं कुलस्वामिनी आहे तिथं ॲडमिशन घेतलं 11वी सायन्सला. मग घरची परिस्थिती हालाकीची होती, मग राहायचं कसं, त्यामुळे काय केलं, हडकू इथे ठिकाणी आहे ना एक लहान मुलांचं हॉस्टेल होतं, एक शांताबाई हॉस्टेल होतं. तुम्हाला माहित पण नसेल ती कसं आहे ते. शांताबाई हॉस्टेल होतं, लहान मुलांचं होतं ते, किती जवळजवळ ते 7वी 8वीच्या पर्यंतच्या मुलांचं होतं. आणि मी सरला तिथे रिक्वेस्ट केली, सरला म्हणलं सर घरची असली परिस्थिती आहे, तुम्ही प्लीज सर मला तिथे राहू दिलं तर मी तुमचं तिथं कामही करू शकतो आणि तुम्हाला मदतही करू शकतो. मग त्या सरने मला तिथं राहू दिलं. त्या हॉस्टेलवर मी 11वीला तिथं राहिलो. आणि तिथं राहत असताना एक विषय ते की मला बोलायचं म्हणजे भाषण मी आधीपासून पहिल्यापासून टेरिंग आपली एकदम भारी, एकदम पहिल्यापासून कुठेही बोलावं ऑन the spot आपण कुठे बोलू शकतो, त्यामुळे काय एवढं काय नव्हतं. मग तिथले सर आहे ना अभ्यासिकेतले, तिथले सर ट्युशनचे होते, मग तिथले सर ट्युशन घेत होते लहान मुलांचे. मग मला असं गणित हा विषय माझा आवडीचा एकदम, त्याच्यामुळे मी गणित विषय चालू केला शिकवायला तिथल्या सर लहान मुलांची घेतो, जवळजवळ 8वीपर्यंतच्या मुलांचे मी गणित विषय घेत होतो तिथं. मग ते घेत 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 मग 2000 मला भेटायचे. 2000मध्ये माझा खर्च, कॉलेजचा खर्च आणि तिथलं सगळं भागायचं माझं माझं. आणि त्या सरने इतकी मदत केली की समजा तिथं माझा राहायचा खर्च वाचत होता. ते आता हडकू तुम्हाला माहिती असेल बाजारकट्याला तिकडे तेवढ्या लांब चाललं दररोज यायचं ते कुलस्वामीला, दररोज अपडाऊन तिथं करायचं. मग घरनं डबा यायचा, सकाळ संध्याकाळ आपलं तेच खायचं काय नाही. आणि हॉस्टेलवर होतं सरने एका टायमाची ते सोय लावली होती. तो काळ गेला. 12वी जरा सायन्स घेतलं बॅकग्राऊंड, त्यामुळे 56 मार्क पडले. मग परत विचार आला की घरची परिस्थिती अशी थोडी, तर आपल्याला इंजिनिअरिंग करायची नव्हती, कारण वडील असं दुसऱ्या शेतात, आई दुसऱ्या शेतात कामाला. मग त्यामुळे विचार केला की आणि आमच्या घरच्याला सांगितलं होतं सगळ्यांनी की बाबा की अमुक अमुक पोरग 25 लाख भरून लागले, अमुक अमुक पोरग 30 लाख रुपये भरून लागले, मग आता तुझ्या पोराचं कसं शिकवतेस, असं आमच्या आईला बोलणार सगळेजण की बाबा तुम्हाला तर होत नाही, कशाला उगाच शिकवला त्याला, असं असं म्हणले. तरी आमची आई आणि वडील आणि माझा बारका भाऊ, माझ्यापेक्षा 2 वर्ष लहान बारका भाऊ माझा, त्याने भरपूर मदत केली. मग तो काळ गेल्यानंतर मग 12वी ती झाली तिथं. 12वी झाल्यावर मग सूरज माहिती आहे तुम्हाला, मग सूरजची गाठ झाली आमची. मग सूरज मला अभ्यास करायचा मला, मग भोसले सरांचं नाव सांगितलं, माहित नव्हतं भोसले सर, कारण गावा पहिल्यापासून मी गावात नव्हतोच, लहानपणी सगळं मामाकडे झाले आपलं, 10वीपर्यंत तिथेच होतो. मग 11वी 12वीत आलो, 12वी झाली. 12वी झाल्यानंतर मग क्लासवर सूरज घेऊन गेला मला भोसले सरांची इथं आहे मला स्पर्धा परीक्षा. मग चालू केली, आकाश ती जुनी सगळी पोरं होते त्यांच्या रूमवर मग तिथं राहायला होतो.
मग सर तिथं चालल्यावर आता पहिल्यांदा नवीन नवीन आल्यावर काय म्हणणार, सर पोलीस भरती घेत होते, मग आपण पोलीस भरती करायचं म्हणून चालू केलं तिथं. मग असं परत एक वर्ष गेल्यावर असं कळालं की आपल्या हाईटच बसत नाही, आज झालं. मग परत तिथं अजून वेगळं वाटलं की अरे बापरे म्हणलं. परत सागर नावडे म्हणून एक होता विद्यार्थी, जो आता भूम कोर्टात क्लर्क आहे, 2018ची बॅच आहे, तो क्लर्क लागला. मग त्यानं मला गायडन्स केलं की मला असं असं घेते, आपण टायपिंग चांगली केलं तर होते. मग त्यानं त्याचं मी घेतलं. 2019 पासून मी सगळ्या टायपिंग पूर्ण करत आलो. मराठी 30, मराठी 40, इंग्लिश 30, 40 आणि स्पेशल किल असतो ते एक मोठा 50 असतो, तोही कोर्स मी पूर्ण केला. म्हणजे जेवढं जेवढं मला करता येईल तेवढं त्या सागर नवडे ना, तो क्लर्क आहे, त्याच्याकडून सगळं घेऊन घेऊन माहिती घेऊन मी पूर्ण सगळे घेतले. परत तो झाला. मग सरची इथं आलो, सरने तिथं क्लास केला आणि सरचं सांगायचं म्हणलं त्याची इतकं कौतुक करावं तितकं कमी व्हावं. माझ्या तर जीवनात सांगू का सर, 100% श्रेय सर माझं सर बाबा. कारण आम्ही सगळे गावाला सरचे गावाला असल्यामुळं एक तर फी नसतं, फी आम्हाला सर 1 रुपया घेत नाही. सर सांगतो 1 रुपया फी घेतली, 1 रुपया फी घेतली नाही. जवळजवळ आम्ही 5 वर्ष झालं सर पैसे मी ना, आणि सरला माझा स्वभाव माहीत आहे, त्यामुळं परत मी टायपिंग कोर्स करत, म्हणजे टायपिंग करत होतो. सरने माझ्याकडे चावी द्यायची दुकान, हो अक्षय की धर, तुला जेवढं वेळ बसा तेवढं बस. रात्र रातभर मी तिथं म्हणजे टायपिंग 2-3 तास बसत होतो, सकाळी 2-3 तास बसणार. म्हणजे सरने मी माझ्यावर एवढा विश्वास दाखवला, लय लय विश्वास दाखवला. आणि परत मग हे झाली आपलं तिथनं आलो. आणि सरची एक गोष्ट सांगतो तुम्हाला, सरचा असं आहे की सर जी बोलतात ते 100% खरं होतं वा, 100% खरं होतं. कारण सर ऐका, जेव्हा आमची लेखी परीक्षा झाली, सूरजची माझी लेखी परीक्षा झाली, मग सरनी सांगितले की झाली दोघं जण झाले म्हणले होते आमच्या. आणि त्या दिवशी काय झालं, परत आई, आमची आई होती, आईने आईची गाठ पडली सरला. मग सर म्हणले काय साहेबाची आई, आई इतकी खुश झाली ना, आई मला सांगायली फोनवर, सर गाठ पडली तुमचे भोसले सर. मग म्हणत होते की काय साहेबाची आई, आई इतकी खुश झाली ना, लय भारी वाटलं आईला. आणि मला त्याच्यापेक्षा सर त्या दिवशी आलं ना, आई इतकी खुश झाली ना की भोसले सर म्हणा मला साहेबाची आई, म्हणलं की भारी झालं. मग त्या दिवशी बघा सर, म्हणजे सरचं एवढं असतं की सर जी बोलता 100% अजून सांगतो तुम्हाला, 100% खरं होतं बा. अजून सर आता सांगितलं तुम्हाला, सर जी बोलते 100% खरं होतं बा, 100% म्हणजे 100%च खरं होते असं एवढं आहे. म्हणजे सरच्या बाबतीत. आणि सरने इतकी मदत केली ना म्हणतो तुम्हाला, अक्षरशः मी गावाला सांगतो इतकी मदत केली ना तुम्हाला सांगतो, पैशासहित कमी जास्तीला सर बघत होते, पैशाचे देत होते, त्यामुळे नाही भरपूर भरपूर सही झालं. आणि माझी तुम्हाला घरची परिस्थिती सांगतो, माझे वडील दुसऱ्या शेतात काम असतं, मग काय सांगितलं तुम्हाला, आई दुसऱ्या शेतात. 2 वर्षानं माझा लहान भाऊ आहे, तो 10वीपासून पास झाला 10वी. मग मी अभ्यास करत होतो इकडं. मग तो काय करायचा, ट्रॅक्टर दुसऱ्या जायचा, ट्रॅक्टर चालवतो तो, JCB चालवतो, सगळं त्यानं करत, कारण ती लहान असून सगळं माझ्यासाठी करत होता. म्हणजे त्याने ट्रॅक्टर चालवणार, JCB करणार, त्याने त्याच्या ह्याच्यावर गरीब भागवायचा, आई करायची पण त्याने बी. आणि मला जेव्हा मी त्याला पैसे मागायचं, म्हणजे आता त्यालाच पैसे मागणार ना, माझ्याकडे तर पैसे नसणार. मग त्याला मी अविनाश म्हणून नाव आहे त्याचं, मी त्याला फोन आवी असे असे पैसे लागायचे. मग त्यांना समजा त्याकडे नसले तरी तो दुसऱ्याचे पैसे घेऊन लगे मला पाठवायचा. म्हणजे काय म्हणा नाही भैया पैसे नाही ते उद्या पाठवू का, असं कधीच म्हणला नाही तो. आणि दुसरी त्याला म्हणत होती की अरे तुझा भाऊ शिकायला आहे, त्याला कुठं लाव कामाला. त्याने तरी कधी म्हणत होता नाही नाही भाऊ शिकते ना त्याला तर शिकवायचा असं म्हणा. म्हणजे माझे भाऊ, माझे आई आणि वडील यांच्या तिघा आणि भोसले सर आणि सगळ्याच्या ह्याच्यामुळे मी आता ह्या पदावर आहे ना, या सगळ्याच्या आणि मित्रांनो आता तुम्हाला सांगायचं काय, सगळेजण स्पर्धा परीक्षा करताय, मी ते काय वेगळं सांगणार नाही की मला एवढंच कळतं की आई बापाच्या इमानदारीने फक्त अभ्यास करावा, काहीच करू नका, फक्त आई बापाच्या इमानदारीने अभ्यास करायचा, 100% फळ भेटतं. मी 2019ला फक्त सागर नावडे डोळ्यासमोर ठेवलं, कारण त्याने कोर्टात लागला होता, त्याकडे माहिती घेतली की बाबा कसं कसं असतंय ते. मग तेव्हापासून फक्त एक ध्यानात होतं बाबा आपल्याला कोर्टात लागायचं. आणि ती असं होती की ती कोर्टात 5 वर्षांनी भरती निघते, 2018 निघाली तर 2023ला निघाली आज झालं. मग तेवढा 5 वर्षाचा काळ गेला, त्यामध्ये मी सगळे टायपिंगचे कोर्स सगळे करून घेतले. आणि ते बनसोडे सर म्हणा टायपिंगचे असं आता तुम्हाला एक सांगतो, मशीन माझं एवढं भारी आहे ना तुम्हाला आता सांगू शकत नाही. सर पशी 1 रुपया दिला नाही, त्या टायपिंग पशी 1 रुपया दिला नाही, चहावाल्यापशी मित्र आपला त्याने कधी रुपया घेतला. म्हणजे अशी माणसं भेटली ती मला मला अशी वाटते एक एकदा आज मला अशी माणसं कसं भेटते ती काय की जिथं जाईल तिथं मला समजून घेणारी माणसं आहेत. कधी मी माझे स्वतःचे पैसे काय म्हणलं आला होते राहू दे, परत नोकरी लागली होती, नोकरी लागली होती असं म्हणणार सगळे. म्हणजे कधी वाटलं नाही की बाबा नाही बाबा आपली परिस्थिती असं नाही. म्हणजे सगळ्यांनी सहकार्य केले. आमच्या गावाले तरी एवढे भारी आहेत ना, प्रत्येक आमचं गावाला सूरज असो, सर असो, ते परत अजून दुसरे आहे ते सगळेजण आहे ना, सगळी मदत करते. आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आहे ना सगळे आता तुम्हाला नाव सांगायला वेळ पुरायचा ना अशी करते. म्हणजे सगळे गावातली माणसं आहेत ना, प्रत्येक जण मदत करते मला. मी एवढा सगळा कार्यक्रम <laughs> आणि परत मग सगळी झाली आणि आता ह्या पदावर आहे. चलते, धन्यवाद.
त्याला बोललेली एक गोष्ट तुम्हाला सांगता, लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मी गावातल्या व्हॉट्सअपला मेसेज टाकला होता, आपल्या गावातले दोन मुलं, एक सूरज पारवे आणि अक्षय म्हणून, हे मला माहीत नव्हतं सूरज ठाण्याला आहे म्हणून, पण उस्मानाबाद कोर्टामध्ये शिपाई पदासाठी जॉईन झालेत ही लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मी आमच्या गावातल्या व्हॉट्सअपला टाकलं होतं आणि त्यावेळेस ह्यांना त्यांनी सत्कार केला होता, म्हणजे शुभेच्छा दिल्या होत्या की तो सत्कार झाला आणि त्याचं फळ आज भेटलं. त्यानं जी एक गोष्ट बोलली ना, ते तुम्ही बोललेलं 100% खरं होते हे म्हणा लागलं. मी तुम्हाला त्याच्या बोलण्यातून तुम्हाला एक अर्थ सांगतो, आपण जगामध्ये चांगला असेल तर सगळे जग आपल्याला चांगलंच दिसणार. आणि आपल्या नजरेतून जर म्हणजे वाईट जर कोण असेल तर पहिल्यांदा आपण वाईट होता. म्हणजे सगळ्याच नाही म्हणत मी, पण ठराविक जणांचं बऱ्याच जणाला कावीळ झालेले आहे समजा, त्याच्यामुळे त्यांचा विषय घेऊन आपल्याला चलतच नाही. मी तुम्हाला मुलींसाठी स्पेसिफिक का म्हणतो माहिती आहे का, तुम्हाला एक उदाहरण देतो. सध्या निर्मला सीतारामन अर्थमंत्री आहे, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहित आहे. तुमच्या लाईफमध्ये जे प्रॉब्लेम आहेत ना, त्या बाईच्या पण लाईफमध्ये प्रॉब्लेम नसतील का? तुम्ही लय रडता, असं झालं तसं झालं, गेलं तर गेलं, दुसरं तिसरं कोण विचारत नाही, नाही तर नाही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला तुम्ही सामोरं जावा. मी द्रौपदी मॅडमचं का नाव घेतलं नाही ते समजा दिसायला थोड्या का म्हणालो मी तुम्हाला असं, तुम्ही खचू नका. आणि तुम्ही जे पोलीस भरती करायला लागलेल्या पुऱ्यावर ना, टार्गेट ठेवा 2,43,529 पदाला, नवीन ना पोलीस भरती नाही, सगळ्या पदाला मंजुरी दिल्या कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत. 2 लाख आपल्याला पाहिजे किती? बस एक टार्गेट करा, टार्गेट करता एका पदाला. आणि मी तुम्हाला काय म्हणतोय, आपला जर बोलणं प्रामाणिक असेल, आपलं जर वागणं प्रामाणिक असेल, नम्रता जर असेल, तर जगामध्ये आपल्याला कुणी पण मदत करतं. हे मागितलं की देतो, देऊ द्या. तुम्ही, मी तुम्हाला काय म्हणतोय, माझ्यापासून शिकण्यासारखं काहीच नाही, पण मी पुढच्याला बोलताना कशात घोंगडात घालून मारायला लागलोय ते समजण्यावाल्यालाच कळते की हे बरोबर आपल्याला घोंगड्यात घालून मारलं म्हणून. राहावं लागतं लाईफमध्ये. मी तुम्हाला काय म्हणालोय, पुढचं आयुष्य जीवन जगत असताना अशा गोष्टी राहावं लागते. त्या पोराला हात जोडून अजून एकदा तुम्हाला सांगतो, टिकलो तर स्पर्धा परीक्षेमध्ये, नाहीतर मग दुसऱ्या राज्यातलीच करून आणावं लागते बघा, ऑप्शनच नाही राहिला. कारण इथली तर सगळी इंजिनियर, डॉक्टर, मोठ्या घरचे सगळी घेऊन जाते ती, गळाटा गळाटा आपल्याला मिळते. नाहीतर मग शेवटी आता आणि अजून एक तुम्हाला सांगायचं, तुम्ही सगळेजण तयारी करायला उद्याच्या 15 तारखेला तुळजापूरच्या तहसील कार्यालयाची कोतवाल पदाची 15 पदाची जाहिरात आहे. उद्याच्या 15 तारखेला ऍड पडणार, 15 ते 20 तारीख असेल समजा, त्या दोन्हीच्या मध्ये 15 पद, 15 किंवा 13 पद आहेत. आणि त्याला विशेष काय आहे एक महत्वाचं माहिती आहे का, SC ST OBC भटक पळून गेलेलं विधवा हे काय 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 असलं आरक्षण नसते, ज्याला जास्त मार्क त्याला नोकरी. त्या पदाला जोर लावा, अजून पण वेळ नाही जायला. मार्चच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुका मार्चमध्ये लागणार त्या, त्याच्या अगोदर नोकरीची ती भरतीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. लागा एकदा कोतवाल म्हणून, अरे मी कित्येक जणांचा ID password वापरतोय त्या रेशन कार्डला, तुम्ही म्हणता 15,000 वर काम करू का? तुळजापूर लेवलला 15,000 भरपूर झाले ना. आता आहे तिथे एक दोन कोतवाल आहे, ती रोज घरी जाताना 2,000 रुपये घेऊन जाते रोज, नोकरी नसून ते 15 सोडून.
काय काय नाही तुम्हाला सांगतो. इथं जर तुम्हाला कोण असं ए इकडे इकडे रे तिकडे रे असं बोलत असेल ना, तिथं जर गेलो ना असं त्यामध्ये गेलो, साहेब आले साहेब बाजूला सरकत येत, साहेब हे 200 रुपये घ्या पण आमचं रेशन कार्डामध्ये नाव लावा. महाग लागते लोक, चहा प्यायला गेल्यावर बिल त्यांनीच देते, पैसे त्यांनीच सगळं खर्च करते. त्या पदाला एवढी किंमत आहे. जर समजा कोतवाला एवढी किंमत असेल तर तुम्ही तर क्लर्कची तयारी करायला, पोलिसाची तयारी करायला लागला, अजून समजा क्लर्कची कुठली का असणार ज्या क्षेत्रात जाचाल त्या क्षेत्रामध्ये गेल्यावर एकच तुम्हाला सांगणार माझं काय सांगायला लागलोय, भ्रष्टाचार 100% करा करा, कारण जग बदलल ही विचार करू नका. आपण भ्रष्टाचार करत असताना गोर गरीबाला उग म्हातारी बाई काठी टिकवी टिकवी झाल्या दे पाचशे म्हणू नका. असं तिथं फुकटमध्ये काम करा, तिचा आशीर्वाद आहे आणि त्या घेतलेल्याचं पाप आहे, is equal to होत जाते. किंवा एखाद्या आपल्या इथं मी तुम्हाला असं का म्हणालोय, मला बऱ्याच जणांचे फोन येते, वसंत रोचकरी तुम्हाला बऱ्याच जणांना ओळखीचे असतील, बऱ्याच जणांना मी त्यांना कुणाला जर फी नसेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करतोय, सर आपल्या इथे एक दोन पोरं अशी आहेत की ते खूप गरीब आहे ती. आता नितीन मंत्रा तुम्हाला माहित असेल, आता बऱ्याच जणांना, बऱ्याच जणांचं रेल्वेचं तिकीट देखील त्यांना काढून दिलं, मी पैसे नाही देत म्हणणार, कुठं जायचं त्यांना सांगा, तिथून तिथपर्यंत रेल्वेचं तिकीट गेल्या वर्षी देखील बऱ्याच जणांचं काढून दिलेलं आहे. तशा ठिकाणी 100% मदत करायची, म्हणजे पाप आणि पुण्य दोन्ही गोष्टी नाही असं म्हणाच नाही, पाप जगामध्ये नाही, नाही म्हणलं की इथं धरू नका, खाली गेल्यावर बोर्ड आहे एक मोठा डीप दिसते ना इथं, तिथं जाऊन पटकन फिरा, सगळं दिसतं, पाप पुण्य देव आहे का नाही सगळं दिसते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी जगात कुठे ना कुठं आहेत 100%. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, आपल्या ध्येयापासून लांब जाऊ नका 100%. आणि स्टडी रूमला तर स्वतः होईल तेवढं 24 तास देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आता बरेच जण ग्रामीण भागात, एक दोन चार जण असे आहेत की शहरामध्ये आहेत की पहिली गावातली गाडीनं तुळजापूर गाठा आणि गावातली शेवटची गाडी जी आहे ना त्या गाडीनं गावाकडे जावा. कारण असं म्हणतात गाव खेड्यामध्ये असं म्हणतात की गाव सुधरलं की सुधरते, म्हणून तुम्हाला तेवढं सांगणार. आणि इथं आल्यानंतर आपल्या आईबापानं कशाला पाठवले ह्याचं भान ठेवा. दोन चार असते समजा कोणी पण असते भाऊ, ते कुठे बी गेलो तर तशी नमुने मिळते तीच, पण आपण आलाव कशाला तेवढंच करा. नोकरी 100% लागते. कारण तुम्हाला त्यांना सांगितलं ना की ह्या माणसाचं मला सहकार्य, त्या माणसाचं सहकार्य, आपलं बोलणं पुढच्याशी प्रामाणिक असलं पुढच्या माणसाला क्यू दया येतेच. कारण आपली संस्कृती आज पण अशी सांगायला लागली आहे, टीव्ही मध्ये जर एखादं सिरियल लागलेले असेल आणि त्या सिरियल मध्ये जर रडाचा सीन असेल, न कळत आपल्या डोळ्यातून पाणी बाहेर येते, त्याला म्हणायचा हळव्या मनाचा माणूस. आणि जर समजा लय रडा लागली की घरातली माणूस जर मेलेला कोण असेल जर डोळ्यात पाणी येत नसेल तर 100% समजायचं गेल्या वर्षी आपण रानडुक्कर होतो.
त्याच्यामुळे मी तुम्हाला क्लिअरली सांगायला लागलोय, फक्त आला तुळजापूरला कशाला एवढंच भान ठेवा आणि होता होईल तेवढं एका जाग्यातून उठण्याचा प्रयत्न करूच नका. मी तर असं म्हणायला लागलो की ज्यामरच आणून बसवायचं इथे, मोबाईल फोनच नाही चालला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही सकाळी कुठे जाता, क्लासला येता हे तुम्हाला माहिती आहे ना, लायब्ररीला येता, आई बाबाला माहिती आहे ना, जगाहून काय काय देणं घेणं करायचं घ्यायचा ना पहिले स्वतःच्या पगारावर आयफोन सगळ्यात महागडा जगामध्ये 3 कोटीचा मोबाईल आहे, तोच उचलाचा, तोच उचलाचा. 3 कोटीचा माहिती आहे का? नीता अंबानीकडे सध्या 3 करोड रुपयाचा मोबाईल आहे, त्याला ही बी आहे ती शेजारी, तिचा चप्पल 1.5 कोटीचा चप्पल आहे आणि एकदा घातलेली चप्पल परत घालत नाही म्हणे, तेवढं बी नका आपल्याला. पण जेमतेम म्हणा लागलो मी तुम्हाला, घ्यायची ना तर बुलेटच घ्यायची, पण ते स्वतःच्या हिमतीवर. ठरवलं ना माणसानं, अजून बी वेळ जायला नाही, अजून पण वेळ जायला नाही. कारण येणारी पोलीस भरती असेल 27 डिसेंबरला नोटिफिकेशन येणार म्हणजे येणार पोलीस भरतीबद्दल. आणि फेब्रुवारी पहिल्या आठवडा किंवा जानेवारीचा शेवटचा आठवडा फॉर्म भरायला चालू होणार. आणि मुस्लिम समाजाचे जेणे कोण असतील हात जोडून तुम्हाला सांगतो, सोडूच नका क्षेत्र. फडणवीस मुख्यमंत्री झालेत म्हणजे मराठ्याचं SC BCचं आरक्षण उडत नाही 5 वर्ष. तुमची 5 वर्षे देव लय मेहरबान आहे तुमच्यावर. का म्हणाले असं, उस्मानाबादचा पुरींचं EWS merit 68च आहे. EWSचं मेरिट पुरींचं त्या EWS मधून 68 मार्काचं मेरिट आहे. 68 म्हणजे विचार करा, अनुभव कुठे गेले मेरिट. 68चं जर मेरिट लागलं असेल, उगा असं लंगडत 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 पळाल्यावर 68 मार्क काही करत नाही लेकरं. आता शेवटी त्याचा त्याचा भाग आहे बोलायचा. लास्टला लास्ट 2 मिनिटं तुम्हाला घेतो मी, फक्त एकच गोष्ट इथं घ्या, येताना आला ना स्टडीमध्ये कोण काय करतंय काय नाही करतंय ह्याच्याशी देणे घेणं ठेवू नका. फक्त हे बघा, मी तुम्हाला क्लासमध्ये जे बसते त्यांना सांगतोय, आपण काय करतोय, जगाचा CCTV आहे, त्याची लाईट कधीच जात नाही आणि त्याच्या नजरेतून कोणच फुकत नाही. देव त्याचा CCTV लय खतरनाक आहे, लय डेंजर. म्हणजे तर मला सांगा, तुम्ही समजा मुलं आहात, तुम्ही मुली आहात, बरोबर? असं कोणाची जगातली आई वडील आहे ते सांगा की त्यांचं वाटोळं व्हावं वाटतं लेकराचं, आपल्या आपल्या स्वतःच्या लेकराचं वाटोळं व्हावं असं कोणाला वाटणार, कोणाच्या आई वडिलांना? मग मला सांगा, 2 नंबरला देव आपला आई वडील आहेत ना, त्याला वाटेल का आपलं वाटोळं व्हावं? तुमच्या हातानं वाटोळं करून घेता. त्याच्यामुळे तुम्ही प्रामाणिकपणाने, मी तुम्हाला काय म्हणतो, 18 जण होते क्लर्कच्या, 18 जण, 18 मधून एकाची निवड होते म्हणजे त्याचा प्रयत्न उपयोगाला आला ना त्याच्या. मग मी तुम्हाला काय म्हणायला लागलो, तुम्ही प्रयत्न करा करा. हो, आता जुनी तर जुनी जी पोरं ना तुम्हाला माहित आहे, असं बी वाटोळं झाले, तसं बी वाटोळं वाटोळं तर 100% वाटोळं तर वाटोळं, काय फरक पडणार आहे? कारण इथून दुसऱ्या क्षेत्रामध्ये जायचं म्हणलं मग नाही शक्य, कारण तिथे गेल्यावर पहिल्यापासून करावं लागणार आपल्याला. म्हणून तुम्हाला म्हणलं की आहे त्याच्यातच बेटर करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आलात, माझ्या शब्दाला किंमत दिलात, तुम्ही त्या स्टडी रूम मधून तुमचा वेळात वेळ काढून, तुम्ही बरेच जणांचे पेपर आहेत, आपण परत आणखीन जमणार आहोत. 26 तारखेला आपण एकत्र सगळेजण येणार आहोत. का 26 तारखेला? तर 22 तारखेला पेपर मुंबईचा फिक्स झाला, 15 तारखेला पेपर नाही म्हणून तुम्हाला सांगावं. 22 तारखेला पेपर झाला, 23 तारखेला तुम्ही गावाकडे यायला तर आन्सर की येणार आहे, तुम्ही अजून ट्रेनमध्ये चाला. आणि मी तुम्हाला सांगाल, फायनल यादीमध्ये नाव आल्याशिवाय आनंद व्यक्त नाही करायचा. गेल्या वर्षी बरेच जण त्या रेल्वेवरच नाचायला लागली, हे धडा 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 नाचायला लागली. सोलापूर जसं जसं जवळ यायला आन्सर की आली, ते कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसले, 68 मार्क पडले, 92ची अपेक्षा केलेल्या 68 मार्कावर आले. त्यामुळं जे उतावळे माणूस असते त्यांना लाईफमध्ये कधी सक्सेस होत नाही. आणि जास्त फापट पसारा मित्राजवळ मांडू नका. का म्हणा लागलोय, उद्या तो मित्र आपला आहे, आज ना उद्या त्याचं आपलं खटकणार आहे. म्हणून आपण सांगतो आज असं झालं, आज कसं झालं, हे झालं, ते झालं, लय लय सगळ्या सगळ्या लाईफ मधल्या गोष्टी सांगतो. मग उद्या त्याच्याबरोबर भांडण झाल्यावर त्यानं दुसऱ्या 10 जणांना बघतोय ह्याला असा असा आहे म्हणून. सांगायचंच नाही, सांगायचंच नाही कुणाला. काय बी करा, हे बघ, केलं की प्रेम आहे, उघडं झालं की लफडा आहे. धनंजय मुंडे 3-3 लेकरं 5-5 लेकरं करते, 3-3 बाया करते, त्याचं उघडं सगळं झाकून जाते, त्या पदाखाली सगळं झाकून जाते म्हणाले. म्हणून पहिल्या डोक्यासमोर डोळ्यासमोर ठेवा. पण थांबूया आपण, वेळात वेळ काढून आला तुम्ही स्टडीवाले जाऊ शकता. धन्यवाद. असंच परत 26-27 तारखेला आपण मुंबईचा पेपर झाल्यानंतर एकत्र येणार आहोत.